राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री नागप्पाण्णा महाराज नीलवाणी यांचं चरित्र. त्यांचा जन्म शके अठराशे तेरा, इसवी सन अठराशे एक्क्याण्णव आणि निर्याण तिथी श्रावणवद्य द्वितीया शके अठराशे पंच्याहत्तर म्हणजेच बुधवार दिनांक सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न. परमपूज्य सद्गुरू गुरुलिंग जंगम महाराज निंबर्गीकर यांना श्री भीमाण्णा नावाचे पुत्र होते. या श्री भीमाण्णा महाराज आणि सौ सिद्धव्वा या दाम्पत्याच्या पोटी इसवी सन अठराशे एक्क्याण्णवमध्ये पुत्ररत्न जन्माला आलं. या मुलाचं नाव नागप्पा ठेवण्यात आलं. हे नागप्पा म्हणजेच आमचे परमपूज्य सद्गुरू श्री नागप्पाण्णा महाराज नीलवाणी हे होत. श्री नागप्पाण्णांना लहानपणापासून देवपूजा करणं, भजन करणं, आरती करणं इत्यादींची मनापासून आवड होती. त्यांचं शालेय शिक्षण बेताचंच झालं. श्री नागप्पाण्णा महाराजांनी इसवी सन एकोणीसशे एक साली परमपूज्य श्री भाऊसाहेब महाराज उमदीकर यांच्याकडून अनुग्रह घेतला होता. सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे ते त्रिकाळनेम आणि भजन करीत असत. श्री भाऊसाहेब महाराजांच्या बरोबर ते गावोगावी जात. श्री भाऊसाहेब महाराज त्यांना दासबोध वाचायला सांगत आणि त्यातल्या एखाद्या ओवीवर प्रवचन करत. श्री नागाप्पाण्णा महाराज हे श्रोतृवर्ग कोणत्या प्रकारचा आहे हे हेरून त्या श्रोत्यांना आवडेल असा नेमका समास काढून वाचत. श्री नागाप्पाण्णा महाराजांचा आवाज फार सुरेल होता. ते वाद्य गायनात निष्णात होते. वाद्य गायनात त्यांचा हात धरणारा कोणी नव्हता, म्हणून त्यांना श्री गुरुदेवांच्या नित्यनेमावलीत पंचसमासीमध्ये वाद्यगायनी निष्णात गंधर्व ऐसे असं संबोधलं जायचं.
श्री नागाप्पाण्णा महाराजांना मूळ व्याधीचा विकार झाला होता. त्यावर उपाय म्हणून प्राध्यापक गजेंद्र गडकर यांनी त्यांना शीर्षासन करण्यास सांगितलं. त्याप्रमाणे ते शीर्षासन घालून साधन करू लागले. प्राध्यापक गजेंद्र गडकर यांना बरेच दिवस मूलबाळ होत नव्हतं. त्यांनी याबाबत काय करावं यासाठी श्री नागाप्पाण्णा महाराजांना विचारलं तेव्हा श्री नागाप्पाण्णा महाराजांनी त्यांना श्री निंबर्गीकर महाराजांच्या समाधीपुढे नंदादीप लावा, तुम्हाला मूल होईल असं सांगितलं. याप्रमाणे प्राध्यापक गजेंद्र गडकर यांनी तसं केलं असता त्यांना वर्षाच्या आत मुलगा झाला. श्री शिवलिंगव्वाक्का यांनी श्री नागाप्पाण्णा महाराजांना एक उपदेशपर पत्र लिहिलं आहे. त्यात त्यांनी जो उपदेश केला आहे तो त्यांच्याकरता आहेच, पण आपल्यासारख्या साधकांच्या डोळ्यात अंजन घालणारा आहे. या पत्रकातील आशय निंबर्गी संप्रदायाच्या इतिहासातील सोनेरी पाने या पुस्तकात पृष्ठ क्रमांक बहात्तर आणि त्र्याहत्तरवर आहे. या ठिकाणी शब्दमर्यादा असल्यानं तो देता आला नाही, पण तो आपण जरूर वाचावा. श्री गुरुदेव रानडे साहेब अलाहाबादहून निंबाळला आले की ते श्री नागाप्पाण्णा महाराजांना निंबाळला बोलावून घेत आणि आपला मुक्काम असेपर्यंत ते श्री नागाप्पाण्णा महाराजांना सोडत नसत. श्री गुरुदेव रानडे साहेबांच्या विनंतीवरून श्री नागाप्पाण्णा महाराज हे अनुग्रह देऊ लागले. ही अध्यात्मविद्या तुमच्या घरची आहे, तुम्ही अनुग्रह देत चला, असं श्री गुरुदेव त्यांना वरचेवर म्हणत असत. श्री नागाप्पाण्णा महाराजांनी संप्रदायातील महत्त्वाचे कागद किंवा वस्तू जीवापाड जतन करून ठेवल्या होत्या. श्री निंबर्गीकर महाराजांचं कापूर लावण्याचं पितळी कमळ, चिलीम, चंची इत्यादी जतन करून ठेवलेल्या वस्तू आजही त्यांच्या वंशजांकडे पाहावयास मिळतात. श्री क्षेत्र चिमड इथं गुरुद्वादशीपासून पांडवपंचमीपर्यंत सप्ताह असतो. या सप्ताहासाठी श्री नागाप्पाण्णा महाराज येत असत. श्री नागाप्पाण्णा महाराजांना श्री रघुनाथ प्रिय साधू महाराजांच्या दहनस्थानावरील वटवृक्षाजवळ थांबवलं जायचं. तिथं त्यांची नारळावर कापूर लावून आरती केली जायची. नंतर त्यांना श्री नारायण महाराज यरगट्टीकर हे वाजंत्री लावून मठात थाटानं आणत असत. या काळात श्री नारायण महाराज हे अनुग्रह देत असत. अनुग्रहासाठी कोण आलं तर ते श्री नागाप्पाण्णा महाराजांना अनुग्रह द्यायला सांगत.
चिमडला पहाटे पावणे चार वाजता काकड आरती असते. या काकडा आरतीच्या वेळेला श्री नागाप्पाण्णा महाराज सुरेल आवाजात पद म्हणत, तेव्हा बाहेर नाग डोलत असायचे. इसवी सन एकोणीसशे एकोणचाळीस साली श्री नागाप्पाण्णा महाराज चिमडच्या रथोत्सवास आले असता श्री दासराम महाराज केळकर तिथं गेले होते. श्री दासराम महाराजांनी श्री नागाप्पाण्णा महाराजांना काही पारमार्थिक शंका विचारल्या. काही शंकांचं निरसन स्वतः श्री नागाप्पाण्णा महाराजांनी केलं, पण उरलेल्या शंकांचं निरसन स्वतः श्री निंबर्गीकर महाराज तुम्हाला करतील असं सांगितलं. त्यांच्या वचनाप्रमाणे श्री निंबर्गीकर महाराजांनी श्री दासराम महाराजांना साक्षात दर्शन देऊन श्रुतिप्रकाश रूपानं श्री गुरुलिंग गीता दिली. श्री नागाप्पाण्णा महाराज एकदा आमच्या श्री मामा महाराज केळकर यांच्या घरी आले होते. दुपारी भोजन वगैरे झाल्यावर श्री नागाप्पाण्णा महाराज विश्रांती घेत होते. हे बघून श्री मामा महाराजांनी हातात हातपंखा घेतला आणि त्यांना उकडू नये म्हणून वारा घालू लागले. हे बघितल्यावर श्री नागाप्पाण्णा महाराज म्हणाले, अहो बापूराव, हे काय करताय? तेव्हा श्री मामा महाराज म्हणाले, महाराज, तेवढीच माझ्या हातून सेवा घडतीये. विश्रांतीनंतर जेव्हा श्री नागाप्पाण्णा महाराज निरोप घेऊन टांग्यात बसले असता घोडे पाय पुढे टाकेनात. हे बघून श्री नागाप्पाण्णा महाराज म्हणाले, बापूराव, तुमचं आमच्यावर किती प्रेम आहे बघा, हे घोडेसुद्धा पाय पुढे टाकत नाहीयेत. श्री नागाप्पाण्णा महाराजांना श्री गुरुसिद्धप्पा नावाचे अधिकारी चिरंजीव होते. श्री गुरुसिद्धप्पा महाराज हे चार वर्षांचे असताना डोळे मिटून बसत असत. हे बघून एकानं त्यांना विचारलं, अरे आम्ही डोळे मिटून बसलो की तूही डोळे मिटून बसतोस, मग तुला काय दिसतं? तेव्हा श्री गुरुसिद्धप्पा म्हणाले, मला प्रकाश दिसतो, चक चक होतं. हे ऐकून ते गृहस्थ म्हणाले, आम्ही नेम करून सारा जन्म घालवला, पण आम्हाला काही सुद्धा दिसत नाही आणि तुला प्रकाश दिसतो. हे ऐकून श्री नागाप्पाण्णा महाराज म्हणाले, गवयाचं पोर रडलं तरी सुरातच रडणार, यापैकीच हे आहे. श्री गुरु सिद्धप्पा महाराजांना तीन भाऊ आणि चार बहिणी होत्या. अशा या श्री नागाप्पाण्णा महाराजांनी श्रावण वद्य द्वितीया शके अठराशे पंच्याहत्तर म्हणजेच बुधवार दिनांक सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न या दिवशी वयाच्या बासष्टाव्या वर्षी निंबर्गी इथं देह ठेवला.
आता ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री नागाप्पाण्णा महाराज यांची आरती. आरती नागाप्पाण्णा जय तपोनिधाना दिगंत कीर्ती तुझी जय जया साधना आरती नागाप्पाण्णा. साधन बहु केले तेणे झाला विख्यात, भाऊसाहेबे कृपा केली जगी झाला विख्यात आरती नागाप्पाण्णा. गुरुलिंग रूप तुम्ही तुम्ही आमुचे स्वामी, दासराम शरण आला मन रमले नामी आरती नागाप्पाण्णा जय तपोभिधाना दिगंत कीर्ती तुझी जय जया साधना आरती नागाप्पाण्णा. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री नागाप्पाण्णा महाराज यांचा निर्याणाचा अभंग. शालिवाहन शके अठराशे पंचाहत्तर विजयनाम संवत्सर दक्षिणायन. नागाप्पाण्णा महाराजांनी ठेवियेला देह श्रावणवद्य द्वितीये बुधवारी. दिवसा प्रथम प्रहरी तृतीय तासी निर्याण नारायणी तल्लीन ऐक्य झाले. ऐक्य सहज साधने दिवस गोड झाला भक्तजना दिधला सिद्धानंद. गुरुलिंग गीता स्वरूपी मिळाले कीर्तिरूपी उरले दासापासी. हे होतं परमपूज्य सद्गुरू श्री नागाप्पाण्णा महाराज नीलवाणी यांचं चरित्र. यानंतर आपण परमपूज्य श्री बाबा महाराज उर्फ रावसाहेब सहस्रबुद्धे यांचं चरित्र ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.